ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तामशी येथे एका व्यक्तीचा गळा आवळल्याने मृत्यू झाल्याची घटना. पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काढला काटा. ग्राम तामशी येथे एका वीट भट्टीवर काम करणारा प्रमोद शालिग्राम मेसरे वय बत्तीस राहणार तुलंगा बुद्रुक तालुका पातूर या व्यक्तीचा गळा आवळल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे.
सोमवारी दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी डॉक्टरांच्या पीएम रिपोर्टवरून कशाच्या तरी सहाय्याने गळा आवळल्याने श्वास गुदमरून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणी मृतकाचा भाऊ ज्ञानेश्वर शालिग्राम मेसरे वय वर्ष छत्तीस राहणार झोपडपट्टी तुरुंगा बुद्रुक तालुका पातूर यांनी बाळापूर पोलीस स्टेशनला मंगळवारी दिनांक एकोणीस मार्च रोजी सकाळी दिलेल्या फिर्यादीवरून बाळापूर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल केला होता. मात्र पोलिसांनी दुपारी अवघ्या काही तासात आपले तपास चक्र फिरवीत दोन जणांना अटक केली असून यात मृतकाची पत्नी मंगला प्रमोद मेसरे हिने प्रेम संबंधातून पतीचा चुलत भाऊ गोटू उर्फ भिकाजी मेसरे याच्या मदतीनं रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान पतीचा गळा आवळून हत्या केल्याचं उघड झालं. म्हणून बाळापूर पोलिसांनी दोघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.